मिरज शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या असून या प्रकरणात कोल्हापूर पोलीस दलातील एका हवालदारासह 5 जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 500 आणि 200 रुपयांच्या बनावट नोटा, colour xerox machine, scanner, printer आणि एक वाहन असा एकूण 1 कोटी 11 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. पोलीस तपासात उघड झाले की या बनावट नोटांची छपाई कोल्हापूर शहरातील पोलीस हवालदाराच्या चहाच्या दुकानात केली जात होती. हे दुकानाच नोटा तयार करण्याचे अड्डे म्हणून वापरलं जात असल्याचं स्पष्ट झाले. या प्रकरणात पोलिसांनी अटक केलेल्या सर्व आरोपींकडून चौकशी सुरू असून या बनावट नोटा कुठे कुठे फिरवल्या गेल्या आणि टोळीचा अजून कोणाशी संबंध आहे का याचा तपास सुरू आहे. या कारवाईमुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारी वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून पोलीस दलातीलच एका कर्मचाऱ्याचा यात सहभाग उघड झाल्यानं या प्रकरणाची चर्चा होताना दिसते. 500 रुपयांच्या खऱ्या नोटेच्या बदल्यात 3 बनावट नोटा देण्यात येत होत्या. प्रकरण उघडकीस आणणाऱ्या पोलिसांना पारितोषिक देण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक घुगे यांनी सांगितलं. मुख्य सूत्रधार असलेले पोलीस हवालदार इब्रार आदम इनामदार वय 44 राहणार कसबा बावडा, सुप्रीत काडापा देसाई राहणार गडहिंग्लज, राहुल राजाराम जाधव वय 33 कोरोची, नरेंद्र जगन्नाथ शिंदे वय 40 टाकळा, सिद्धेश जगदीश म्हात्रे वय 38 राहणार मालाड पूर्व मुंबई अशी या प्रकरणी अटक केलेल्यांची नावं आहेत. न्यायालयाने या सर्वांना 13 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मिरज पंढरपूर रस्त्यावरील निलजी बामणी पुलाखाली बनावट नोटांची विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं या ठिकाणी सापळा रचत छापा टाकला आणि सुप्रीत काडापा देसाई या आरोपीस 42,000 रुपयांच्या बनावट नोटांसह ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत आरोपीने सांगितलं की या बनावट नोटांची छपाई कलर झेरॉक्स मशीनवर करण्यात येत होती. या प्रकारात आणखी काही जण सहभागी असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून या साखळीचा उलगडा करण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. इनामदार यांच्या कसबा बावडा येथे असलेल्या सिद्धकला चहा या दुकानात कलर झेरॉक्स मशीनवर नोटा छापण्यात येत असल्याचं निष्पन्न झालंय. इनार हा पोलीस दलात वाहनचालक म्हणून कार्यरत असून कारवाईचा अहवाल कोल्हापूर पोलिसांना पाठवण्यात आल्याचं घुगे यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.